आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
प्रेक्षक हो, नमस्कार. तुम्ही पाहताय सांगोला पॉलिटिक्स. प्रेक्षक हो, काल आम्ही शहाजी बापूंच्या विधान परिषदेच्या आमदारकीबाबत एक अत्यंत महत्त्वाचा राजकीय विश्लेषण करणारा व्हिडिओ बनवला होता आणि ह्या व्हिडिओला तब्बल 13,000हून अधिक जणांनी पसंती दिलेली आहे. 13,000हून अधिक जणांनी हा व्हिडिओ पाहिला आहे. प्रेक्षक हो, तुम्हाला विनंती आहे की जर सांगोला पॉलिटिक्सवरील बातम्या आपल्याला आवडत असतील तर हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर आत्ता एक महत्त्वाची बातमी आहे आणि ती बातमी ही माजी आमदार शहाजी बापू यांच्या संदर्भातली आहे. शहाजी बापू हे मुंबईला रवाना झालेत. काल सोमवारी विधान परिषदेच्या निवडणुकीची घोषणा भारतीय निवडणूक आयोगाने केली आणि त्यानंतर राज्यात पुन्हा एकदा निवडणुकीचं वातावरण तयार झाले. विधान परिषदेच्या 5 जागांसाठी ही निवडणूक पुन्हा एकदा होत आहे, कारण हे 5 विधान परिषद सदस्य विधानसभेवर निवडून गेल्यामुळं त्यांच्या रिक्त झालेल्या जागांवर हे 5 सदस्य पुन्हा एकदा निवडून दिले जाणार आहेत. तर या 5 सदस्यांमध्ये एक जागा म्हणजे आमदार आमशा पाडवी यांची जागा शिवसेनेच्या शिंदे गटाकडे आहे आणि शिंदे गटाकडील या एका जागेवर सांगोल्याचे माजी आमदार आणि एकनाथ शिंदे यांचे अत्यंत विश्वासू सहकारी शहाजीबापू पाटील यांची वर्णी लागावी अशी त्यांच्या कार्यकर्त्यांची मनापासूनची भावना आहे. शिवसेनेचे सांगोल्याचे नेते दादासाहेब लवटे यांनीही काल सांगोला पॉलिटिक्सवर याबाबत शहाजी बापूंना पुन्हा एकदा संधी मिळावी अशी अपेक्षा व्यक्त केली होती आणि आज माजी आमदार शहाजीबापू पाटील मुंबईत पोहोचलेत. विधान परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहाजीबापू मुंबईत असल्यामुळं इकडं त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं, आनंदाचं वातावरण पसरलंय. कारण शहाजी बापूंसारखा एक दमदार कार्यकर्तृत्व संपन्न आणि पाणीदार आमदार सांगोल्याला पुन्हा एकदा मिळावा यासाठी त्यांच्या कार्यकर्त्यांची अत्यंत आग्रही भावना दिसून येते. काय झाडी काय डोंगर काय हटील या सुप्रसिद्ध डायलॉगमुळं प्रसिद्ध झालेले शहाजीबापू पाटील हे राज्यभरात एक नामवंत राजकीय नेते म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली.
शहाजीबापू पाटील यांचा नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत शेतकरी कामगार पक्षाचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्याकडून पराभव झाला होता. त्यांच्या पराभवानंतर शहाजीबापूंचे कार्यकर्ते कमालीचे नाराज झालेले दिसून आले. मात्र बापूंना पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात पाहण्याची त्यांच्या कार्यकर्त्यांची मनापासूनची इच्छा आहे. याच अनुषंगानं मागील 2 महिन्यात माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी उपमुख्यमंत्री तथा माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची तब्बल 3 ते 4 वेळा भेट घेतलेली आहे. नुकतंच त्यांनी मागील आठवड्यातही सहकुटुंब एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. या भेटीचाही वृत्तांत सांगोला पॉलिटिक्सनं कालच्या व्हिडिओमध्ये दिला होता. शहाजीबापूंचा पराभव माझ्याही जिवारी लागलाय, त्यांना योग्य त्या जागेवर पुनर्वसन करू, बापूंना आम्ही घरी बसू देणार नाही असा शब्द एकनाथ शिंदे यांनी शहाजीबापूंच्या कुटुंबियांशी बोलताना दिला होता. त्याच अनुषंगानं आता शहाजीबापू हे मुंबईत दाखल झालेत. शहाजीबापू हे मुंबईत गेल्यामुळं शहाजीबापूंना विधान परिषदेचं तिकीट मिळणार याचा कयास त्यांच्या कार्यकर्त्यांमधून बांधला जाताना दिसतोय. एकनाथ शिंदे आणि शहाजीबापू पाटील यांच्यातील जवळीकता संपूर्ण राज्याला ठाऊक आहे. शहाजीबापूंनी विधानसभा निवडणुकीच्या वेळी सांगोला तालुका सोडून इतर मतदारसंघातही जाऊन प्रचार केला होता. विधानसभा निवडणुकीत शहाजीबापूंच्या सभांना विविध जिल्ह्यांमध्ये मोठी मागणी होती. बापूंच्या होम ग्राउंडवर म्हणजे सांगोल्यात तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी एक जंगी सभा घेतली होती. बापूंसारखा खमका नेता मला सोबत पाहिजे, बापूंना पुन्हा एकदा विधानसभेत पाठवा, मी त्यांना मंत्री करतो अशा पद्धतीचा शब्दही विराट सभेत एकनाथ शिंदेंनी दिला होता. मात्र दुर्दैवानं विधानसभेच्या निवडणुकीत शहाजीबापूंचा मोठ्या मताधिक्यानं पराभव झाला. त्या पराभवानंतर तब्बल महिनाभर शहाजीबापू अज्ञातवासात होते. सार्वजनिक जीवनात ते कुठे जास्त दिसून आले नाहीत. मात्र महिनाभरानंतर शहाजीबापू पुन्हा एकदा तालुक्याच्या राजकारणात सक्रिय झाले आणि त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण झाले. शहाजीबापू यांनी सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये तब्बल 5,000 कोटी रुपयांचा निधी आणून विकास कामं केल्याचा दावा केला. या 5,000 कोटी रुपयांचा मुद्दा विधानसभेच्या प्रचाराच्या रणधुमाळीत मोठा गाजला होता. ही 5,000 कोटी रुपयांची विकास कामं झालीच नाहीत असा आरोप त्यांच्या विरोधकांनी केला होता.
शहाजीबापू पराभूत झाल्यानंतर त्यांचे कार्यकर्ते कमालीचे अस्वस्थ झाल्याचं दिसून आलं. शहाजीबापू आमदार असताना तालुक्यात विकास कामांची उद्घाटनं, निधी, भूमिपूजन या कार्यक्रमांची रेलचेल होती. मात्र शहाजीबापू पराभूत झाले आणि तालुका शांत झाला अशा पद्धतीच्या पोस्टही त्यांच्या कार्यकर्त्यांकडून व्हायरल केल्या जात होत्या. या खचलेल्या कार्यकर्त्यांना धीर देण्याचं काम शहाजीबापून अनेकदा केले. आपल्याला योग्य ठिकाणी संधी मिळेल, एकनाथ शिंदे मला घरी बसू देणार नाहीत असा आशावाद आजही शहाजीबापू व्यक्त करताना दिसत आहेत. मात्र मागील महिन्याभरात त्यांनी 3 ते 4 वेळा एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्यानंतर बापूंचं पुन्हा एकदा राजकीय पुनर्वसन होईल अशा पद्धतीचा कयास त्यांचे कार्यकर्ते बांधताना दिसत आहेत. याच अनुषंगानं नुकत्याच घोषित झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहाजी बापूंना उमेदवारी मिळेल आणि शहाजीबापू विधान परिषदेवर जातील अशी अपेक्षा त्यांच्या कार्यकर्त्यांमधून व्यक्त होताना दिसते. शहाजीबापू कालच मुंबईमध्ये सांगोल्यातून निघाले आणि आज ते मुंबईला पोहोचले. दरम्यान शहाजीबापू मुंबईला गेल्यामुळं शहाजीबापूंना खरंच विधान परिषदेवर संधी मिळेल का किंवा त्या अनुषंगानं काही सूत्र हलतील का याच्या चर्चांना मोठ्या प्रमाणात तालुक्यात उधाण आले. शहाजीबापूंना विधान परिषदेवर नक्की संधी मिळावी, शहाजीबापू यांचं उर्वरित आयुष्य तालुक्याच्या विकासासाठी खर्ची पडावं, शहाजीबापूंच्या स्वप्नातील हरित सांगोला, विकासोन्मुख सांगोला पुन्हा एकदा घडावा ही भावना त्यांच्या कार्यकर्त्यांमधून व्यक्त होताना दिसते. शहाजीबापू हे विकास पुरुष आहेत, ते पाणीदार आमदार आहेत अशा पोस्ट स्टेटसला अनेक कार्यकर्त्यांमधून दिसत आहेत. शहाजीबापू हे मुंबईला गेल्यामुळं त्यांचे कार्यकर्ते कमालीचे आनंदित झालेत. शहाजीबापू मुंबईमधून एखादी गुड न्यूज देतील अशा पद्धतीचा कयास बांधला जाताना दिसतो. दरम्यान शहाजीबापूंच्या मुंबई दौऱ्याबाबत काही पत्रकारांनी त्यांना विचारलं, मात्र शहाजीबापू यांनी मी विकास कामासंदर्भात नेहमी मुंबईला जात असतो आणि त्याच अनुषंगानं आजही मी मुंबईला आलोय, एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन तालुक्याच्या विकासासंदर्भात चर्चा करेन अशा पद्धतीची माहिती दिली. शहाजीबापू माध्यमांसमोर असं बोलत असले तरीही बापूंच्या विधान परिषद निवडणुकीच्या राजकीय रणनीतीबाबत कार्यकर्त्यांना मात्र मोठी आशा आहे.
शहाजीबापू हे आमदार झाले तर सांगोला तालुक्याचा उर्वरित विकास ही झपाट्यानं होईल, तरुणांच्या हाताला काम मिळेल, तालुक्यामध्ये आणखी मोठ्या जलसिंचन योजना, उद्योगधंदे येतील अशी अपेक्षा त्यांचे कार्यकर्ते सातत्याने व्यक्त करताना दिसत आहेत. शहाजीबापूंचं राजकीय पुनर्वसन होईल असा कयास मागील 2 महिन्यापासून बांधला जात होता, मात्र तशी वस्तुस्थिती दिसून येत नव्हती. मात्र आता विधान परिषदेची निवडणूक भारत निवडणूक आयोगानं घोषित केल्यामुळं शहाजीबापूंच्या आमदारकीचा मार्ग पुन्हा एकदा प्रशस्त झालाय असं म्हणायला हरकत नाही. शहाजीबापू हे विधान परिषदेवर निवडून गेले तर सांगोला तालुक्याला 2 आमदार मिळणार आहेत आणि शेतकरी कामगार पक्षाचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे सध्या सांगोल्याचे विद्यमान लोकप्रतिनिधी आहेत. बाबासाहेब हे त्यांच्या परीनं तालुक्याच्या विकासासाठी झटून काम करताना दिसत आहेत. मात्र राजकारणातला अनुभव म्हणावा तेवढा नसल्यानं बाबासाहेबांच्या जोडीला जर शहाजीबापू राहिले तर तालुक्याच्या विकासाचं अडकलेलं चक्र पुन्हा एकदा गतिमान होताना दिसणार आहे. हीच अपेक्षा शहाजीबापूंच्या कार्यकर्त्यांमधून व्यक्त होताना दिसते. शहाजीबापूंचं राजकीय पुनर्वसन तेही विधान परिषदेवरच व्हावं अशी अपेक्षा त्यांचे कार्यकर्ते अगदी स्पष्टपणानं व्यक्त करताना दिसत आहेत. शहाजीबापू हे पुन्हा एकदा सांगोल्याचे आमदार होणार का? शहाजीबापूंना विधान परिषदेवर घेऊन सांगोला तालुक्याला 2-2 आमदार मिळणार का? या प्रश्नांची उत्तरं आगामी काळात आपल्याला मिळणार आहेत. कारण येत्या 27 मार्च रोजी विधान परिषदेचं मतदान आहे. या 27 तारखेनंतर सायंकाळी 7 वाजता म्हणजे 27 तारखेदिवशीच ही मतमोजणी होईल आणि महाराष्ट्राला पुन्हा एकदा विधान परिषदेचे 5 आमदार मिळतील. या 5 आमदारांमध्ये शहाजीबापू असतील का? या संदर्भातली अत्यंत सखोल आणि बित्तम बातमी आम्ही सांगोला पॉलिटिक्सच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. सांगोलेकर हो, तुम्हाला विनंती आहे, सांगोला पॉलिटिक्सवरील सर्व व्हिडिओ जर आपल्याला आवडत असतील, आपल्याला पसंत पडत असतील, आमचं काम आपल्याला आवडत असेल तर आपण हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपल्या मित्रमंडळींना सबस्क्राईब करायला सांगा, कारण सांगोल्याच्या मातीतलं अस्सल राजकीय यूट्यूब चॅनल म्हणजे सांगोला पॉलिटिक्स. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.